की डोकं दुखणे, चिडचिड होणे, कामात लक्ष न लागणे, कसं तरीच होणे. आता प्रश्न येतो Fat loss करणाऱ्यांसाठी, चहा पिऊन वजन वाढतं का? प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आणि तरतरीचा विषय तो म्हणजे चहा. आज आपण चहा या विषयावरती चर्चा करणार आहोत, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चहा सोडा असं अजिबात सांगणार नाहीये. फक्त चहाचे फायदे काय काय आहेत, चहाचे नुकसान काय काय आहेत आणि चहा पिल्याने वेट लॉस होतं का किंवा चहा पिल्याने वजन वाढतं का या विषयावरती आपण बोलणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी प्रतीक्षा. मी जाड माणसांनी बारीक कसं व्हायचं अर्थात फिटनेस या विषयावरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हाला छान नाजूक बारीक आणि फिट व्हायचं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. बरेच लोक असं सांगतात की चहा ही शरीरासाठी घातक आहे, खूप प्रॉब्लेम क्रिएट करते, त्याच्यासाठी जर तुम्ही चहा पिताय तर ती चहा पिणं बंद करा. असं काही नसतं. म्हणूनच पॉइंट पहिला, प्रश्न चहाचाच नाही तर कोणतीही चांगली गोष्ट घ्या, जर तुम्ही प्रमाण नावाची गोष्ट गिळून टाकला तर काय होणार आहे. पॉइंट दुसरा, जर तुम्हाला जेवणानंतर चहा पिण्याची सवय असेल तर तुम्ही ती ताबडतोब बंद केली पाहिजे, कारण जेवणात असलेले आयर्न ऍब्झॉर्प्शन होत नाहीत आणि अशाने तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता जाणवते आणि तुम्हाला अशक्तपणा जाणवू शकतो. जर तुम्हाला जेवणानंतर चहा घ्यायचीच असेल तर तुम्ही एक ते दीड तासानंतर घेऊ शकता. पॉइंट तिसरा, दिवसातून दोन ते तीन कप चहा घेणे शरीरासाठी खूप हेल्दी आणि खूप चांगली गोष्ट आहे, तर तुमचं प्रमाण असू द्या दोन ते तीन कप चहा दिवसातून. पॉइंट चौथा, चहाचा अतिरेक केल्यामुळे त्याचा सरळ परिणाम तुमच्या माइंडवरती होतो आणि चहामधून मिळणाऱ्या कॅफिनमुळे तुम्हाला एन्झायटी, स्ट्रेस आणि कसं तरीच होणे आणि झोपेचे प्रॉब्लेम उपलब्ध होतात. एक कप चहामध्ये पंधरा मिली कॅफिन असतं आणि जर तुम्ही ती चहा भरपूर वेळ उसळून जास्त स्ट्रॉंग कडक बनवताय तर त्या कपातलं कॅफिनचं प्रमाण वाढू शकतं. म्हणूनच दिवसभरात दोन ते तीन कप चहा पिऊन जितकं कॅफिन तुम्हाला मिळतं तेवढ्या प्रमाणात कॅफिन तुमच्या शरीरात गेल्यानंतर त्याचा कोणताही साईड इफेक्ट नाही, उलट ते तुमच्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. पॉइंट पाचवा, जर तुम्ही जास्त प्रमाणात चहा घेताय आणि चहा घेतल्यानंतर तुम्हाला कसं तरीच फील होतंय, तुम्हाला घाबरल्यासारखं होतंय आणि झोप लागत नाही, तर तुम्ही लक्षात घ्या तुम्हाला चहा पिण्याचं प्रमाण कमी करायचं आहे, कारण तुमचं चहा पिण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि रात्री झोपण्यापूर्वी कधीच चहा पिऊ नका, जर तुम्हाला ती सवय असेल तर बंद करा, कारण अशानं तुम्हाला झोप अजिबात लागणार नाही आणि तुम्हाला झोप न लागल्यामुळे तुमच्या शरीराला जितक्या प्रमाणात झोप हवी असते तितकी पूर्ण होणार नाही आणि त्याचा खूप मोठा रिफ्लेक्स तुमच्या हेल्थवरती होऊ शकतो. पॉइंट नंबर सहा, जर तुम्ही जास्त प्रमाणात चहा घेताय तर त्याचा परिणाम तुमच्या पचनक्रियेवरती सुद्धा होतो. ऍसिडिटी, उलटी आल्यासारखी होणे, भूक कमी लागणे असे प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतात. आणि जर असं असेल तर लक्षात घ्या तुम्ही रिकाम्या पोटी चहा पिऊ नका आणि तुम्हाला दररोजच्या आयुष्यातलं तुमचं चहाचं प्रमाण कमी केलं पाहिजे. आणि एवढं करून सुद्धा जर तुमचे हे प्रॉब्लेम्स कमी होत नसतील तर लक्षात घ्या तुम्ही चहाच्या भरपूर आहारी गेलेला आहात आणि तुम्हाला हे प्रॉब्लेम्स कमी करण्यासाठी चहा सोडावा लागेल. आणि हे एवढं सगळं होऊन सुद्धा जर तुम्ही चहा सोडत नाहीयेत तर मात्र तुम्हाला भयंकर आजारांना तोंड द्यावं लागेल, जसं की पोटात सूज, अल्सर आणि पोटात जखम असे भयंकर रोग होऊ शकतात. त्यासाठी काळजी घ्या. पॉइंट सात, चहा पिऊन वजन वाढतं का? खूप लोक भरपूर साखर घालून, भरपूर दूध घालून, वरती मलाई टाकून चहा पितात आणि अशानं तुमचे कॅलरीज इंटेक वाढतात आणि तुमचं वजन वाढतं. आता प्रश्न येतो Fat loss करणाऱ्यांसाठी, विदाऊट शुगर चहा. खरं तर शुगर हा शब्दच आपल्या डिक्शनरीमध्ये नाही आहे, त्याच्यासाठी मी सांगते विदाऊट शुगर चहाच तुम्ही घेतली पाहिजे. सुरुवातीला तुम्हाला वाटेल की काय विदाऊट शुगर चहा पिऊन कुठे काय, पण थोड्या दिवसानंतर सवय झाल्यानंतर तुम्हाला ती ही टेस्ट नॉर्मल लागायला लागेल आणि यस, चहामुळे तुम्हाला तरतरी सुद्धा मिळेल आणि तुम्हाला साखरेची गरज भासणार नाही. त्यासाठी साखर ही गोष्ट तुमच्या डाएटमधून बाजूला काढून टाका. चहा हे असं पेय आहे ज्याच्या लगेच माणूस आहारी जाऊ शकतो आणि व्यसन लागू शकतं आणि मग हे सगळे प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतात. आणि हे सगळे प्रॉब्लेम दिसायला लागले की आपण काय करतो, चहा सोडण्याचा प्रयत्न करतो, पण सोडू शकत नाही, कारण त्याची आपल्याला सवय लागलेली असते. आणि जर चहा भेटली नाही की डोकं दुखणे, चिडचिड होणे, कामात लक्ष न लागणे, कसं तरीच होणे आणि माइंड एका ठिकाणी फोकस्ड न राहणे हे प्रॉब्लेम सुरू होतात. त्यासाठी मी सांगते चहावरती आतापासूनच जर तुम्ही चहाच्या आहारी जाताय तर लक्ष ठेवा, सेल्फ कंट्रोल असला हा पाहिजे आपल्या प्रत्येक गोष्टीत, म्हणजे कुठल्या गोष्टीचा अतिरेक नाही झाला पाहिजे, त्यासाठी काळजी घेत राहा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद.